सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्याच्या दिवशी करण्याचा एक प्रभावी उपाय आज ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. अत्यंत दुर्मिळ प्रभावी उपाय आहे. वर्षभर तुमच्या घरात कशाला कमी पडणार नाही असा हा उपाय आहे. 9 तारखेला म्हणजे उद्या गुढीपाडवा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक लाल रंगाचे कापड लागणार आहे. कॉटन, सिल्क, पॉलिस्टर तुमच्याकडं जे असेल ते चांगले स्वच्छ कापड असायला पाहिजे. धुतलेले असले तरी चालेल, पण स्वच्छ असले पाहिजे. ब्लाऊज पीसचं कापड तुम्ही घेतलं तरी चालेल. तर हाताने चारी बाजूने ते कापड शिवून घ्यायचं आहे. म्हणजे छोटीशी एक पिशवी नाही तर पोटली तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला कळालंच असेल, अगदी लहानसा कपडा घ्यायचा आहे आणि त्याची लहानशी पिशवी तयार करून घ्यायची आहे. हाताने शिवून घ्यायची आहे. शिवताना सुद्धा लाल धागाच घ्यायचा आहे, दुसरा कुठला धागा नाही घ्यायचा. लाल कलरचाच कपडा आणि लाल धाग्याने ती पोटली पिशवी शिवून घ्या. त्यात तुम्हाला 5 कवड्या, पिवळ्या 5 कवड्या, पिवळ्या नसतील पांढऱ्या असतील त्यांना थोडी हळद लावून घ्या आणि पिवळ्या करून घ्या. 5 कवड्या, 5 गोमती चक्र, 2 वेलची आणि 2 लवंगा ठेवायच्या आहेत त्यात. हे झालं पहिलं सामान. आता वेळेवर तुमच्याकडं हे नसेल, म्हणजे तुमच्याकडं कवड्या नसतील, गोमती चक्र नसेल, वेलची आणि लवंगा तर असतात, मग ह्या 2 वस्तू नसेल तर त्यांनी काय करायचं, त्यांनी 5 वेलची घ्यायची आहे, 5 लवंगा, 5 काळे मिरे आणि एक धुपाची कांडी, सुवासिक धुपाची कांडी, उदबत्ती नाही, धुपाची छोटीशी कांडी, धुपाची हे घ्यायची, धूप लहानशी कांडी घ्यायची आहे. त्याचबरोबर एक गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, लाल किंवा गुलाबी घेऊ शकता. या वस्तू पोटलीत नीट ठेवून त्या पोटलीला गाठ मारून घ्यायची आहे. नीट सगळं सामान नीट ठेवायचं आहे. तुम्हाला पहिले सांगितलं होतं मी, 5 गोमती चक्र, 5 कवड्या, 2 लवंग, 2 हिरवे वेलची. जर ह्या वस्तू तुमच्याकडं घरात आहे तर तुम्ही पोटलीत ह्याच वस्तू तुम्ही ठेवायच्या आहे आणि नसतील तरच मग तुम्ही हिरव्या 5 वेलची, हिरव्या 5 वेलची, 5 लवंगा, 5 काळे मिरे आणि एक गुलाबाची धूप कांडी म्हणजे सुवासिक धुपाची कांडी आणि एक गुलाबाचं फूल, असे हे साहित्य तुमच्याकडं सहज मिळून जाईल. आणि जर तुमच्याकडं कवडे आणि गोमती चक्र असेल तर तुम्ही त्याच साहित्य घ्यायचं आहे, त्याच वस्तू घ्यायच्या आहे. आणि नसेल तर मग हे साहित्य घेतलं तरी चालेल. मनोकामना एका छोट्याशा कागदावर लिहायची आहे. आता एवढं साहित्य घेतल्यानंतर तुम्हाला एक लहानसा कागदसुद्धा लागणार आहे. एक छोटासा पांढरा असला कुठल्याही रंगाचा कागद घेऊ शकता. त्यावर एक मनोकामना लिहा, 2 लिहा, 3 लिहा, तुमच्यावर आहे. तुमच्या ज्या इच्छा असतील त्या आपल्याला हिरव्या पेनाने लिहायच्या आहे.
आजारपणाची वगैरे इच्छा असेल, आजारपण कमी होऊ दे, या वर्षात माझ्या घरातून आजारपण दूर होऊ दे, जाऊ दे, तर ते लाल पेनाने लिहायचं आहे तुम्हाला. म्हणजे पॉझिटिव्ह जे वाढायचं आहे ते हिरव्या पेनाने लिहायचं आहे आणि जे कमी करायचं आहे ते लाल पेनाने लिहायचं आहे. तुम्हाला लक्षात आलंच असेल. तुम्हाला प्रमोशन पाहिजे ते हिरव्या पेनाने, धनवृद्धी पाहिजे, लक्ष्मी पाहिजे ते हिरव्या पेनाने, पगारवाढ पाहिजे तर हिरव्या पेनाने, आजारपण नको ते लाल पेनाने, शत्रू नको, शत्रू पीडा कमी होऊ दे, संपून जाऊ दे ते लाल पेनाने लिहायचं आहे. थोडक्यात लक्षात आलंच असेल. जे पाहिजे ते हिरव्या पेनाने आणि जे नको आहे, कमी करायचं आहे आयुष्यातून ते लाल पेनानं. अशी चिठ्ठी तयार करा. हे सगळं सामान घरात तुम्हाला मिळेल. हे सर्व साहित्य अखंडच असावं. 5 वेलची, 5 लवंग, 5 काळी मिरी, 1 धूप कांडी आणि 1 गुलाबाचं फूल. हे सर्व साहित्य आपण त्या पोटलीत ठेवायचे आहे. तुमची इच्छा लिहिलेली चिठ्ठीसुद्धा हे सर्व त्या पोटलीत ठेवायचं आहे. सकाळी देवघरात माता लक्ष्मीजवळ चरणाजवळ 5 मिनटं ही पोटली ठेवायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं आणि त्या पोटलीला सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. ती पोटली लक्ष्मीजवळून चरणांजवळून उचलून घ्यायची आहे आणि गुढीला बांधायची आहे. तुम्ही गुढी बांधलेली असेल तिथं बांधायची आहे. लिंब बांधलेला असेल गुढीला तुम्ही पोटली, ती पोटली आपल्याला जिथं साडी ब्लाऊज पीस बांधतात तुम्ही तिथं आपल्याला ती पोटली नीट बांधून द्यायची आहे. दरवाजाला ही पोटली बांधायची नाही आहे, गुढीलाच बांधायची आहे. साडी ब्लाऊज पीस जिथं बांधलेला असतो तिथंच ही पोटली आपल्याला नीट बांधून द्यायची आहे. इतका फरक पडतो दिवसभर तुमची इच्छा गुढीसारख्या मंगल गोष्टीमध्ये. गुढी हे पावित्र्याचं लक्षण आहे. गुढीमध्ये तुमची इच्छा दिवसभर राहणार आहे. संध्याकाळी गुढी उतरवल्यावर ती पोटली काढून पुन्हा देवघरात माता लक्ष्मीजवळ ठेवा आणि गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी ही पोटली तुमच्या कपाटात किंवा तिजोरीत, दुकानाच्या गल्ल्यात ठेवायची आहे. तुम्हाला कळालं असेल मला काय म्हणायचं आहे. ती पोटली तयार करायची आहे आणि ती 5 मिनटं आधी माता लक्ष्मीजवळ ठेवायची आहे सकाळी, गुढीपाडव्याच्या सकाळी, आणि ती नंतर गुढीला बांधलेल्या गुढीला ती पोटली बांधून द्यायची आहे. जिथं ब्लाऊज पीस साडी बांधलेली असते, गुढीला घातलेली असते, तिथं ती पोटली नीट बांधून द्यायची आहे आणि नंतर पुन्हा ती पोटली काढून माता लक्ष्मीजवळ चरणाशी ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आपण ती पोटली आपल्या तिजोरीत वगैरे ठेवायची आहे. गुढीपाडवा आता चैत्र नवरात्री ते रामनवमी या चैत्र नवरात्रीत 9 दिवसात कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. अशीच पोटली बनवून लक्ष्मी मातेजवळ ठेवून दुसऱ्या दिवशी कपाटात ठेवता येईल, पण गुढीला ही पोटली बांधता येणार नाही तुम्हाला. एवढाच हा उपायात फरक राहील. गुढीपाडव्यालाच हा उपाय करा. घरातल्या स्त्रीला अडचण असेल तर घरातील पुरुष मंडळी, मुलगी, मुलगा यांनी हा उपाय केला तरीही चालेल. खूप अतिशय सात्विक प्रभावी उपाय आहे. आता एक उपाय आपल्याला लिंबाच्या पानांचा उपाय करायचा आहे. संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर, गुढी उतरवायचा टाईम 4 नंतर आहे. 4 वाजेनंतर तुम्ही केव्हाही गुढी घरा उतरवून घेऊ शकता. गुढी उतरवल्यानंतर त्यातील आंब्याची, आता गुढीला लिंबाच्या पानांबरोबर आंब्याची एक डहाळीसुद्धा बांधायची आहे. 11 पानं 21 पानांची एक डहाळी बांधायचीच आहे, आठवणीने बांधा. आंब्याची पानं आपल्या मुख्य दाराला, गुढीवरून उतरवलेली गुढीचं आंब्याची पानं, गुढी उतरवली की ते सर्व साहित्य आपण काढून घेतो, त्यातील आंब्याची पानं आपल्या मुख्य दाराला लावून द्या आणि यामुळे सुख संपन्नता वाढत राहील तुमच्या घरात. लिंबाचा पाला असेल तो आपल्या धान्याच्या डब्यात ठेवायचा आहे, जिथं तुम्ही धान्य साठवता तिथं ठेवायचा आहे. त्या लिंबाच्या पानातून थोडेसे 2-3 पानं आपल्या पैशांच्या कपाटात ठेवायचे आहे. वर्षभर पैशाला बरकत राहील, आपला पैसा व्यर्थ खर्च होणार नाही. तुम्हाला जर असं हवं असेल तर लिंबाची 3-4 पानं, गुढीला बांधलेली लिंब, त्यातील थोडीशी पानं तिजोरीत ठेवून द्या. पैशांच्या ठिकाणी लक्ष्मी टिकून राहील. उपाय साधा वाटला तरी प्रभावी आहे. गुढीला लावलेला लिंबाचा पाला धान्याच्या डब्यात तिजोरीत नक्की ठेवा. थोडासा लिंबाचा पाला, गुढीला लावलेला लिंबाचा पाला थोडा शिल्लक राहिला तर आपण जिथं औषध गोळ्यांच्या डब्यात, कपाटात, ड्रॉवरमध्ये जिथं तुम्ही औषध गोळ्या तुम्ही ठेवत असाल तिथं थोडेसे पानं ठेवून द्या कडुलिंबाची, आरोग्य मिळेल. तुमच्या औषधाला गुण येऊ लागेल. तुमच्या औषधाला गुण लागत नसेल तुम्हाला तर हळूहळू गुण येऊ लागेल, तुमचे औषध घेणे देखील बंद होईल. इतकं आरोग्य लाभेल या वर्षात तुम्हाला. आता हा लिंबाच्या पानांचा पण उपाय आपल्याला उद्या करायचा आहे आणि गुढीला जी मी पोटली सांगितली ती सुद्धा बांधून आपल्यानंतर तिजोरीत ठेवायची आहे. व्हिडिओ आवडला असेल, उपाय आवडले असेल तर एक लाईक नक्की करा, सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा आणि कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.